नमस्कार मित्रांनो, थेट रेसिपीकडे वळते. हे मी अर्धा लिटर कोमट म्हशीचं दूध घेतलं आहे, कोमट दूध. त्याच्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचं एक चमचा दही मी मिक्स करते आहे आणि हे मी रवीने पूर्ण मिसळून घेणार आहे, घुसळून घेणार आणि त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होतं. ही दही लावायची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते आहे. मी असं दही लावते. अमूलचं जे काळी म्हैस असते ते ते वालं दूध, full fat एक लिटर दूध मी दोन लिटर दूध आणलं होतं, त्याची मी साय पूर्ण बाजूला काढून ठेवली आणि अर्धा लिटर दुधाचं मी दही लावते. हे पूर्ण मी घुसळून घेणार आणि झाकण ठेवून साधारण हे आत्ताची जी आपलं मुंबईचं टेम्परेचर आहे त्यानुसार माझ्या घरात साधारण पाच तासातच दही लागणार, त्यामुळे हे मी पाच तास बाजूला ठेवणार आणि नंतर मी चेक करेन. त्याच्यानंतर आता ही प्रोसेस जी चालू झाली आहे ही तुपाची प्रोसेस आहे. हे मी आधीच्या दह्याचं बनवलेलं ताक आहे, घरच्या दह्याचं, साधारण पेलाभर ताक आहे आणि पातळ ताक घेतलं आहे. ही माझी दोन लिटरची full fat दुधाची म्हशीच्या दुधाची साय आहे, त्याचं मी तूप बनवणार आहे. आणि हे आपलं लागलेलं दही आहे जे मी लावलं होतं सकाळी, ते आता बनून तयार झालेलं आहे पाच तासानंतर घट्ट दही पूर्ण. ते मी आता बाजूला ठेवते. आणि ही जी साय आहे ती या ताकामध्ये, मी पुन्हा रिपीट करते, साय ताकामध्ये मिक्स करून घ्यायची, पूर्ण पूर्ण मिक्स करून घ्यायची आणि बाजूला साधारण पाच तासासाठी ठेवून द्यायची. त्याचं कारण असं, कारण साईचं जे आपण दही लावतो ते व्यवस्थित लागत नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं की ताकामध्ये साय टाकायची आणि ते फर्मेंट करायला ठेवायचं. कुणी कुणी डायरेक्ट साईचं पण तूप बनवतात, पण मी असं बनवते. ही ट्रिक मला माझ्या बहिणीने सांगितली आहे. तर हे जे आता फर्मेंट झालेलं हे पूर्ण त्या ताकामध्ये मी साय टाकून झाल्यानंतरची ही प्रोसेस आहे. हे पाच तासानंतरचं हे असं दही लागतं. हे पूर्ण घट्ट दही लागणार नाही कारण आपण त्याच्यामध्ये ताक टाकलं होतं. ते मी मिक्सरला दोन फेऱ्या फिरवून घेतलं व्यवस्थित, पण फार फिरवायचं नाही, मध्ये मध्ये चेक करत राहायचं, कारण तुम्ही जास्त जर फिरवलं तर त्याच्यामध्ये असलेलं लोणी हे पुन-, पुन्हा त्या ताकामध्ये वितळून जाणार. आणि हे मी ते पूर्ण, ते जे बॅटर होतं ते मी टोपात काढून घेतले, ते मी दाखवते तुम्हाला. आता हाताने मी त्याची साय बाजूला करते, साय म्हणजे आपलं लोणी, सॉरी.
खाली ताक जमलंय आणि वरती पूर्ण लोण्याचा गोळा तुम्हाला दिसेल. आता ही क्वांटिटी साधारण दोनशे ग्रॅमसुद्धा नव्हती, त्यामुळे लोणी कमी येणार आणि तूप तर त्याच्यापेक्षा कमी येणार. मला थोडी इमर्जन्सी मला तूप हवं होतं म्हणून मी थोड्याच साईचं आता तूप करायला घेतलं आहे. ही बघा पूर्ण त्याचं लोणी आलेलं आहे, पांढरं शुभ्र लोणी. हे दूध म्हशीचं असल्यामुळे हे पांढरं आहे. हे जर प्युअर गावठी गाईचं दूध असेल तर हे पूर्ण पिवळं दिसणार तुम्हाला, तूपसुद्धा त्यांचं पिवळं होतं. तर हे मी त्याच टोपामध्ये स्वच्छ पाणी घेतलं आहे आणि मी जवळजवळ तीन वेळा हे धुवून घेणार आहे. पूर्ण तीन वेळा हे धुवायचं आहे. जर आता माझं हे जे लोणी आहे हे ताजं आहे, एकदाचंच आहे, पण तुम्ही जर चार चार दिवसांनी लोणी काढून काढून फ्रीजमध्ये ठेवत असाल तर ते लोणी दर दिवशी तुम्हाला धुवावं लागतं, नाहीतर त्याला खूप विचित्र वास येतो आणि तोच वास नंतर तुपालासुद्धा येतो. त्यामुळे मी जेव्हा घरी होते तेव्हा फक्त आईच्या हातचं मी तूप खायचे, त्याशिवाय मी कुणाच्याच हातचं तूप खाल्लेलं मला आठवत नाही, अजिबात नाही खायचे. आणि आता माझ्या हातचं. त्यामुळे हे मी जवळजवळ तीन वेळा पूर्ण पाणी, स्वच्छ पाणी घेऊन धुवून घेते आणि त्याच्यानंतर मी तूप करायला घेणार आहे. तुपाचा म्हणजे लोण्याचा गोळा जो आहे हा पाण्यावर पूर्ण तरंगतो आहे, कारण तो स्निग्ध पदार्थ आहे. तेलासारखा, तेल जसं पाण्यावर तरंगतं तसं तूप पण तरंगतं, तसंच लोणी पण तरंगतं. ही हीच याची प्युरिटी चेक करायची हीच एक टेक्निक म्हणायला हरकत नाही. ते पूर्ण तरंगतं त्याच्यावर. अशा प्रकारे हे स्वच्छ धुवून घ्यायचं. हे मी गाळणीने पण बाजूला करू शकते, पण हे लोणी इतकं नाजूक असतं की ते गाळणीला पण लागतं, कुठला झारा मी घेतला तर त्याला पण लागतं. त्यामुळे मी हे सगळं हाताने करणंच प्रिफर करते. हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे करायचं, काही प्रॉब्लेम नाही. हे बघा मी आता तिसऱ्या वेळी ते पाणी घालून पूर्ण स्वच्छ लोणी धुवून घेते. त्यामुळे त्याच्यामध्ये जे ताक उरलं सुरलं जे ताक असतं ना ते पूर्ण निघून जातं. त्यामुळे तुमच्या तुपाला कधीच घाणेरडा वास येणार नाही. आणि माझं तूप मी जवळजवळ वर्षभर, दोन वर्ष, दीड वर्ष एवढं वापरलेलं आहे. मी जे घराकडून मुंबईत ये-, येताना तूप आणलं होतं ते त्याला बिलकुल वास आला नाही. त्यामुळे ही स्वच्छता तुम्ही पाळलीत ना तर तुपाला तुमच्या घाणेरडा वास येत नाही. आता मी ते एका टोपात काढून घेतलं पूर्ण लोणी आणि वितळत ठेवलं आहे. बारीक म्हणजे एकदम बारीक गॅस करून हे तूप तुम्हाला बनवायचं आहे. हे बघा ते पूर्ण वितळलंय आता त्याचं आणि त्याचं आता पाण्यासारखं झालंय त्याची कन्सिस्टन्सी. हे साधारण मॅक्झिमम दहा मिनटं घेईल, कारण हे मला वाटतं शंभर ग्रॅम वगैरे, शंभर ते दीडशे ग्रॅमच्या आसपासच तूप आहे. त्यामुळे मॅक्झिमम दहा मिनटंच याला लागणार. कुठेही गॅस सोडून जायचं नाही, नाहीतर ते जळून खाक होईल, पटकन जळणार. बारीक गॅसवरच तूप बनवायचं. आणि त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये उरली सुरली जी बेरी होती ती आता काळी झाली आहे, म्हणजे हे तूप पूर्ण बनलं आहे.
तूप बनलं आहे किंवा झालं आहे आता हे कसं ओळखायचं, तर जसं तेलामध्ये, गरम तेलामध्ये आपण पाणी टाकतो तेव्हा त्याच्यामध्ये चर्र असा आवाज येतो आणि ते पाणी उसळतं, तसंच याच्यामध्ये सुद्धा एक थोडंसं पाणी शिंपडलं आणि त्याचा तसा आवाज आला. आता मी टाकतीये पाणी, त्याचा तसा आवाज आला तर समजायचं आपलं ताक, आपलं ताक काय, आपलं तूप बनलेलं आहे. हे बघा, मी पाणी टाकते, जसं तेलात पाणी टाकल्यावर होतं तसंच हे तुपामध्ये होणार होणार कारण हा स्निग्ध पदार्थ आहे. हे तूप बनून रेडी आहे. ह्याच्यामध्ये मी चिमूटभर म्हणजे अगदी चिमूटभर मीठ टाकणार. कुणी कुणी हळदीचं पान एखाद्याला आवडतं तर ते पण तुम्ही छोटंसं पान टाकू शकता याच्यामध्ये, त्याचा पण एकदम छान स्वाद येतो. माझी आई नेहमी टाकते, पण मी आत्ता मला काही ते अवेलेबल झालं नाही त्यामुळे मी काय टाकणार नाही आहे. गरम गरम असतानाच मी काचेच्या बरणीत ते गाळून घेते आहे, कारण ते घट्ट झाल्यानंतर तुम्हाला ते टोपात सगळं चिकटून राहतं, त्यामुळे ते गरम असताना थोडंसं कोमट असतानाच तुम्ही त्या तुमच्या बरणीमध्ये काढून घ्यायचं आहे. हे साधारण दीडशे ग्रॅमच्या आसपास हे तूप बनलेलं आहे. याचा कलर थोडासा काळपट दिसतो आहे कारण त्याच्यामध्ये बेरी शिल्लक राहिली आहे, ती खाली जाऊन बसली की ते व्यवस्थित सेट होणार. हे मी थोडंसं फ्रीजमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलं होतं, ते सेट झालं आहे आणि हे आपलं झालं आहे तयार
घरचं तूप. अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्हाला मला सबस्क्राईब करावं लागेल. तोपर्यंत बाय बाय.